पण पंढरपूरला आलं ना फायदा आहे तुमचा. असं आहे, पंढरपुरामध्ये येण्याचे फायदे अठरा फायदे आहेत. जेवढे आठवते तेवढे पटापट सांगतो, मग अभंग बघतो बरं का. पंढरपूरला नुसता पाय टाकला तरी पण पुण्य होतंय. एक पाय टाकत असा एसटीच्या बाहेर लगेच पुढे घरा जायचा तरी पुण्य आहे बरं का. पंढरपूरचा नुसता कडीच बघित कळच बघितला तरी पण पुण्य आहे. मी सकाळी बघून टाकलं, आता दर्शनाची गरज नाही मला. हो, तुका म्हणे मोक्ष देखिला कळश तात्काळ हा नाश. पंढरपूरच्या देवळाची नुसती पाठ बघितली, ज्याला दर्शन नाही झालं त्याला उद्या जाऊन पाठ बघा. तुम्ही सांगाल कवरी गर्दी कशी काय पाठ बघायची, मग माझी बघ. आता रातची जाणार गर्दी कमी असते. पाहता देवळाचे पाठ तीर्थे घटली तीनशे. अरे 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 चहा कमी प्या पण पाठ पाहून या. काय हे फायदे मला खरे सांगायचे होते, म्हणजे मग कोणी माणूस बाजूला जाणे. नंबर तिसरा, चंद्रभागे करता स्नान तुझे दोष पडते. कोण कोण गेलता चंद्रभागेला? मी नाही गेलो, पण जायचं बरं का. चंद्रभागेचं स्थान आहे. हो, सकळ तीर्थे माध्यान्ह काळी पुंडलिकाच्या पाशी येतात, म्हणून दुपारचे आंघोळ करा. ज्याला दुपारचे नाही जमाल त्यांनी सांचे करा, ज्याला सांचे पण नाही जमाल त्यांनी बाराला करा, ज्याला कधीच जमाल नाही त्यांनी मरून द्या, जीव द्या. भाषा पटापट समजून घ्या. अजून काय राहिला? तुका म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. मी पहिले माझा मोठा पण म्हणून सांगत नाही, मी सकाळी प्रदक्षिणा मारलेली आहे, प्रत्येक देवळात गेलो. नंबर एक, तिथून महादेवाची आम्हाला मस्त गली दिली यावेळी मंडळांनी, रूम पण बरी आहे. निघला का डायरेक्ट देवळाच्या समोर महादेवाचं दर्शन घेतलं, तिथून प्रदक्षिणाला सुरुवात. नंबर एक, पुढे गेलो जय कालिका माता, पुढे गेलो तुकाराम महाराज उजव्या हाताला, पुढे गेलो महादेव डाव्या हाताला, पुढे गेलो काला मारुती डाव्या हाताला, पुढे गेलो विठ्ठल मोठा आहे तिथं बघा जरा, माझ्या बरोबर या उद्या कोणी तीनला उठणार आहे मी प्रदक्षिणाला. हा विठ्ठल लय मोठा आहे तिथं, जाम भारी, कधी बघला नसेल तुम्ही. त्या कोपऱ्या काला मारुती आहे ना सुरेश भाऊ, त्याच्या कोपऱ्यात गेला का एकदम भारी आत मंदिर आहे, पण एवढा मोठा विठ्ठल आहे ना, म्हणजे याला नाही बघला तरी त्याला पण बघला तरी चालेल, असा काही नाही, पण खूप छान आहे. पुढे गेलं की भगवान गोपाल कृष्ण उजव्या हाताला, तिथूनच पांडुरंगाचा कळस दिसतो. उद्या जाऊन बघा सगळे, नाही दिसला जेवण कुठा मला काय हरकत नाही. हा, पण आपण आणतो जेवण.
तिथून गेलं पुढे निवृत्तीनाथांचं दर्शन, तिथून पुढे गेलं बरं का ना ज्ञानोबारायांचं दर्शन. मंदिरात गेलो मी आज, सगळ्या मंदिरात गेलो होतो. ज्ञानोबारायांचं मंदिर, तिथून निघा पुढे या एकनाथ बाबांचं मंदिर उजव्या हाताला आहे, तिथे एकनाथ बाबाचं दर्शन घ्या. तिथून निघा तांबडा मारुती दर्शन घ्या. तिथून निघा उद्धव पुंडलिकाचं दर्शन घ्या. तिथून चंद्रभागेचं दर्शन होतं. तिथून लगेच दत्तात्रय भगवान याचं दर्शन घ्या. तिथून निघा आदिशक्ती मुक्ताबाई तांबडा मारुतीच्या पुढे, तिथं दर्शन घ्या. तिथून निघा महादेवाच्या जवळ या. तिथून निघा भिवंडीला जा. जमली ना प्रदक्षिणा, अजून किती सांगू? म्हणून तुका नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्याना ये. किती फायदे सांगितले मी आतापर्यंत, मोजला नाही का तुम्ही? जरा नाही, मी नाही सांगत. विठ्ठल विठ्ठल. अरे जर तुम्ही पंढरपूरला पण नाही आलात बघा, म्हणजे ऑप्शन नाही सांगत तुम्हाला, म्हणजे आवडेल तर एखाद्याला पंढरीला यायचंच नसेल त्यांनी नुसता घरी जरी म्हटलं ना पंढरीला जाईन पंढरीला जाईन पंढरीला जाईन असं म्हटलं ना तरी पण त्याला तेच पुण्य भेटतं. म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला वारीला यायची गरज. शाबास. फक्त घरी पणाचा अध्यक्ष साहेब पंढरीला जाईन पंढरीला जाईन वारी घरी ठेवीन. काय सांगितलं सर? बर हा बरं का, नुसता जाईन म्हणीन पंढरपूरला जाईन एवढं म्हटलं तरी तेवढंच पुण्य मिळतं. असे अठरा फायदे सांगितले पंढरपुरामध्ये आल्यावर, काय बोलावं. आणि म्हणून एवढं फायदेशीर असलेलं पंढरपूर आज आपण सगळे पुण्यात्मे इथे येतोय, आनंद घेतो. जरूर बाजारपेठ करा, सगळं घ्या, काय तुम्हाला घ्यायचं चादरी गोदरी घ्या, दोन तीन मला पण दिलं तरी काय हरकत मी घ्यायला तयार आहे. <laughs> बरं का. पण हरिपाठाच्या वेळेला उपस्थित राहा, कीर्तनाच्या वेळेला उपस्थित राहा. कार्यक्रम आहे इथे नाही जमलं तर दुसरे कुठे करा. समजा मी उद्या इथं नसलो, म्हणजे नक्की दांडी मारणार आहे मी उद्या, तर मी कुठेतरी असन, म्हणजे कुठेतरी कार्यक्रम अटेंड करा. कारण इथला विधी सांगितलाय, चंद्रभागे स्थान विधी तो हरिकथा समाधान चित्ता सर्वकाळ.